दोन 16 वर्षांचे मुलं मुली एकमेकांच्या प्रेमात असतील आणि त्यांनी एकमेकांच्या संमतीने जवळीक साधली तर तो गुन्हा ठरेल का? होय. आपल्या देशात सध्या 18 वर्षाखालील कोणत्याही व्यक्तीसोबत लैंगिक संबंध ठेवणं गुन्हा मानला जातो, मग ती संमतीने असो वा नसो. पण आता हाच मुद्दा सर्वोच्च न्यायालयात पोहोचलाय. एका याचिकेत संमतीचं वय 18 वरून 16 वर्ष करण्याची मागणी करण्यात आली आहे. वरिष्ठ वकील इंदिरा जयसिंग यांनी सांगितले की 16 ते 18 वयोगटातील मुलं मुली जेव्हा एकमेकांच्या संमतीने नातं ठेवतात तेव्हा त्यांना पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हेगार ठरवलं जातं, ज्यामुळे त्यांच्या भविष्यावर नकारात्मक परिणाम होतो. तसेच त्यांचं संमतीने झालेलं नातं गुन्हा मानणं योग्य नाहीये. पण दुसरीकडे केंद्र सरकारने या मागणीला ठाम विरोध केलाय. सरकारचं म्हणणं आहे की वय कमी केल्यास बाल संरक्षण कायदा कमकुवत होईल आणि त्यामुळे बाल तस्करी, शोषण आणि गैरवापराचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळेच हे वय 18 वर्ष ठेवणंच गरजेचं आहे. सर्वोच्च न्यायालयाने या विषयाला अत्यंत संवेदनशील म्हटलं असून यावर सातत्याने सुनावणी झाली पाहिजे असं कोर्टाने म्हटलंय. आता प्रश्न असा आहे की 16 ते 18 वयोगटातील नातं खरंच गुन्हा आहे का? म्हणजे एकीकडे युवकांची स्वातंत्र्याची भावना तर दुसरीकडे बाल संरक्षणाची जबाबदारी, या दोन्हीत तोल साधणं फारच कठीण आहे, सोपं नाहीये. पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.